भारतीय संस्कृतीत सर्व ग्रंथांमध्ये सर्वश्रेष्ठ ग्रंथ महर्षी व्यासांनी भागवत लिहिलं. शेवटी शेवटी अगदी उत्तर वय झालेलं असताना सुद्धा त्यांना ते राहवलं नाही, त्यांनी हा भागवत ग्रंथ लिहिला. तो इतका मोठा झाला, इतका मोठा झाला की त्यावर वादविवाद सुरू झाले. तो लिहिताना <clears throat> शुभ मुहूर्त महर्षींनी निवडला की गुरुपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर भागवत ग्रंथाचं लिखाण सुरू झालं. पण एवढा मोठा ग्रंथ मी कसा लिहिणार? माझं वय झालंय, हात लेखणी थरथर हात कापतात, मी लिहिणार कसा? म्हणून त्यांनी भगवान विष्णूंना विनंती केली, माझी इच्छा आहे या विश्वाचं कल्याण व्हावं आणि तो कल्याण करणारा जो ग्रंथ आहे त्याचं नाव आहे भागवत. पण मला लिहिता येणं वार्धक्यानं अशक्य आहे. भगवान विष्णूने सांगितलं, ठीक आहे, आमच्याकडे एक बुद्धीचं दैवत आहे, त्याचं नाव गणपती आहे, तो कारकून पण आहे देवांचा, मी त्यांना सांगतो म्हणले. समोरासमोर गणपती आणि महर्षी व्यास यांची गाठभेट घातली आणि या ग्रंथाचा शुभारंभ सुमुहूर्तावर केला. परंतु गणपतींनी अट घातली, मी ग्रंथ लिहीन पण एक अटीवर, ग्रंथकर्त्यानं मला सतत अखंडित मार्गदर्शन करावं, माझी लेखणी बंद होता कामा नये. महर्षी हो म्हटले, ठीक आहे म्हणले. म्हणून लिखाण सुरू झालं. पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला, तिसरा दिवस गेला. व्यास सांगत होते, गणपती लिहित होता. हो हो म्हणता तो ग्रंथ खूप मोठा जाड होण्याची लक्षणं दिसू लागली. महर्षींच्या मनात एक शंका आली, आपण हा ग्रंथ गणपतीसाठी, व्यासांसाठी लिहित नाही, देवांसाठी लिहित नाही, या भूतलावर मानवजात ही अस्थिर झालेली आहे, दुःखी आहे, संकटात ते व्यापलेले आहेत, त्यांना संकटमुक्त दुःखमुक्त करण्यासाठी आपण हा ग्रंथ लिहित आहोत आणि तो जर एवढा मोठा झाला तर हा ग्रंथ कोणी वाचणार नाही.
म्हणून त्यांच्यासमोर एक प्रश्नचिन्ह उभं राहिलं की आता काय करायचं. आज जर तुम्ही एकनाथी भागवत वाचायला घेतलात तर तुम्ही हातच लावणार नाही, एवढा मोठा जाड ग्रंथ तो आहे. त्यांनी एक विचार केला, गणपती रागावला तरी चालेल, आपण आपला होका सोडायचा नाही. म्हणून त्यांनी डोकं खाजून एक कूट प्रश्न गणपतीवर टाकला. या निमित्तानं त्या ग्रंथामध्ये जर हास्याचे फवारे दिले तर लोक आवडीनं वाचतील. जसं या अंकामध्ये एक हास्याचा फवारा, हास्यचंपी आहे बघा, त्याचे प्रके आत्रे इथे आलेले आहेत, प्रल्हाद केशव आत्रे. त्यांनी पुढे येऊन ओळख करून देताना हा जो यामध्ये हास्यचंपी हा जो विभाग आहे तो कोणावर उतरवलेला आहे हे व्यासांच्या ग्रंथातून आपणाला कळेल. हे त्यातले उचापती करणारे आहेत. याला नावं ठेव, त्याला नावं ठेव, हा त्यांचा धर्म. म्हणून त्या दृष्टीनं व्यासांनाही वाटलं की यात जर काही विनोद आपण टाकला तर लोक मनापासून हसून खेळून कुठलंही गांभीर्य मनात न येऊ देता ह्या ग्रंथाची पानं चाळतील. म्हणून त्यांनी पहिलं कूट गणपतीवर टाकलं. अलिकुल वहनाची वहन आणत होते, शशीधर वहनाने ताडिले मार्गपंथे, नदीपती रिपुजाचा तात भंगून गेला, रविसुतमही संगे फार दुःखित झाला. फार कमी लोकांना याचं सूत्र माहीत असेल, पण ज्यांना माहीत असेल त्यांनी हात उंच करावेत. भगिनींना माहीत असेल तर भगिनींनी सांगावं. पण त्यांना कौटुंबिक कामामध्ये याचा विसर पडल्यामुळं या साऱ्या गोष्टी पुन्हा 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 का सांगाव्या लागतात याचाही मतितार्थ कळेल. म्हणून या भागवतावर खूप कूट प्रश्न त्यांनी गणपतीवर टाकले, परंतु गणपती एकही कूट सोडू शकला नाही. गणपतीनं आपला पराभव मान्य केला, डोकं खाजून सांगितलं, महर्षी माफ करा, मी तुमच्यासाठी वाटेल तेवढा वेळ द्यायला तयार आहे, तुम्ही म्हणाल तसं करायला तयार आहे, माझ्यावर कूट टाकू नका म्हणे.
गणपती नरमला. खूप मोठा बुद्धीचा त्यांना एक विशेष त्यांच्या डोक्यात होतं की माझ्यासारखा बुद्धिमान जगात कुठलाच देव नाही. मग गणपतीनं माफी मागितली, महर्षी मी तुम्ही सांगाल तसं करायला तयार, परंतु याचा अर्थ तुम्हीच मला समजून सांगा. ठीक आहे म्हणले, मी कूट तयार केलं मग मला त्याचं सांगावंच लागणार आहे. म्हणून पूर्वी लग्न कार्यामध्ये, समारंभामध्ये, विविध धार्मिक उपक्रमांमध्ये ते जोडपं पूजेला बसलं की आमचे मुळे शास्त्रींसारखे, अजून मुळे शास्त्रींचा विवाह झाला नाही, परंतु आमचे बाळू मास्तर दिंडोरीचे, विजू गुरुजींचे वडील, प्रकर्षानं प्रत्येक जोडप्याला अडवायचे, हो नाव घ्या मग पुढे जा, तुम्हाला नसेल नाव घेतायत तर मी शिकवतो. असंख्य लाखो जोडप्यांना त्यांनी नावं आध्यात्मिक शिकवले. कुठ प्रश्न तो का तर तोच क्षण हसून खेळून तो यशस्वी करण्याला हास्याचे फवारे उडल्याशिवाय ते अशक्य आहे. म्हणून महर्षींनी सांगितलं, मी समजून सांगतो. अलिकुल वहनाची वहन आणत होते. एक तळ्यावर एक भगिनी डोक्यावर मातीचा कुंभ घेऊन पाणी आणत होती. अलिकुल वहनाची, अली म्हणजे भ्रमर, कुल म्हणजे कमळ, त्याचं वहन म्हणजे पाणी. त्या तळ्यावरून ती भगिनी डोक्यावर कुंभ घेऊन पाणी आणत होती. अलिकुल वहनाची वहन आणत होते, शशीधर वहनाने ताडिले मार्गपंथे. शशी, शशी म्हणजे चंद्र, शशीधर, शशी म्हणजे शंकर, शशीधर ज्यानं चंद्र डोक्यात धारण केलेला आहे तो शंकर शशीधर. ज्याच्या डोक्यात गंगा आहे, ज्यांच्या डोक्यावर चंद्र आहे, त्यांचं वाहन म्हणजे नंदी. शशीधर वहनाने म्हणजे बैलानं तिला धडक दिली. शशीधर वहनाने ताडिले मार्गपंथी, तिला धडक दिली जोरात. तिच्या डोक्यावर असणारा तो कुंभ नक्कीच पडला असेल.
शशीधर वहनाने ताडिले मार्गपंथे, नदीपती रिपुजाचा. नदीचा पती समुद्र, रिपू म्हणजे शत्रू, समुद्राचा शत्रू म्हणजे अगस्ती. अगस्तीनं एका घोटात साती समुद्र प्राशन केल्याचं या वेदामध्ये निवेदन दिलेलं आहे. म्हणून संबंधितांनी वेद दाखवावा. इथं वेद त्यासाठी आणून ठेवले. तिवारी. जगामध्ये वेद याविषयी अत्यंत दुर्मिळता आहे, परंतु तो आपणाला जर्मनीहून आणावा लागला. त्याला नुसतं बघितलं तरी आपले कोटी जन्माचं पुण्य आपणाला लाभतं. याला वेद असं म्हणतात. कोट्यवधी जन्म जन्मांतरीचं पुण्य याच्या श्रवणानं, पठणानं, चिंतनानं किंवा दृष्टीनं किंवा बघितल्यानं आपणाला ते मिळतं. म्हणून त्याची आख्यायिका वेदांची कोणी वर्णू शकत नाही. एवढं मोठं भांडार या वेदामध्ये काय नाही एवढं कोणी विचारावं. यामध्ये त्रिकाल ज्ञाना इतकं ज्ञान खचून भरलेलं आहे. त्यामध्ये चारी वेदांचा समावेश आहे, त्यामध्ये सारी उपनिषदांचा समावेश आहे. त्यात काय नाही असं काही नाही असं म्हणताच येणार नाही. म्हणून नदीपती रिपुजाचा तात भंगून गेला, रवी सुतमही संगे फार दुःखित झाला. समुद्र प्राशन करणारे ऋषी तिथे सुद्धा कमी पडतील म्हणून नदीपती रिपुजाचा तात भंगून गेला. त्या बैलानं मारल्यामुळं ते डोक्यावरचं कुंभ पडलं, ते फुटलं. पुढे काय झालं? नदीपती रिपुजाचा तात भंगून गेला, रवी सुतमही संगे फार दुःखित झाला. रवी सुत, रवी म्हणजे सूर्य, त्याचा मुलगा म्हणजे कर्ण, कर्ण म्हणजे कान, ती कानावर पडली, कान दुखावला. असा त्याचा मराठीत साधा सोपा अर्थ अलिकुल वहनाचा आहे. गणपतीला हे कूट सुटेना. सुटल्यानंतर गणपतीनं निश्वास सुटकेचा टाकला, परंतु व्यास मात्र थांबेनात. परत दुसरं कूट गणपतीवर सोडलं. कोणे एके वणी विचित्र पुतळा जेवावया बैसला, जेवण जेविता अतिबळे पात्रेची तो भक्षिला.
त्याची जी वनिता वनात फिरता सूर्याशी प्रार्थिती सदा, बोले विठ्ठल पदार्थ उमगा षणमाशिता वायदा. गणपतीनं कानावर हात ठेवले, आता कुठ मला टाकूच नका म्हणे, मी हरलोय, मी हे सोडू शकत नाही. पण व्यासांचा आग्रह काही ते मागे घ्यायला तयार होईना. गणपती म्हणे हे आज कुटाचं पण तुम्हीच उत्तर द्या म्हणलं. एक भ्रमर कोणे एके वणी विचित्र पुतळा जेवावया बैसला. सूर्योदय झाला आणि तो भ्रमर कमळाच्या फुलावर मध चाखण्यासाठी गेला. तो भान विसरला. संध्याकाळ झाली, त्या पाकळ्यांनी त्याला मिटून टाकलं. वास्तविक भ्रमर हा, भुंगा हा लाकडाला होल पाडतो, बांबूत तो राहतो, एवढं तीक्ष्ण त्याची सोंड असते. कोमल पाकळ्यांना तो धक्का सुद्धा लावत नाही. म्हणून कोणे एके वणी विचित्र पुतळा जेवावया बैसला. मध खात असता असता अशी घटना झाली, त्या पात्रीची तो भक्षिला, त्या पाकळ्याने जणू काही त्याला भक्षण केलं, पात्रीची तो भक्षिला. रात्र झाली, कमळाची फुलं सकाळी उमलतात सूर्योदय झाल्यावर. आपला पती रात्रभर घरात नाही, आला नाही, म्हणून भ्रमर पत्नीला ठाऊक होतं, हो ना हो, हा पाकळ्यांनी याला भक्षण केलेलं आहे किंवा डांबून ठेवलेलं आहे. म्हणून ती सूर्यनारायणाला विनंती करते, हे सूर्यनारायणा, तू लवकर उगव, माझ्या पतीची सुटका कर. त्याची जी वनिता वनात फिरता सूर्याशी प्रार्थिती सदा, बोले विठ्ठल पदार्थ उमगा षण्मासिता वायदा. गणपतीला सांगितलं, तुला 6 महिन्याचा वायदा देतो, हे कूट सोडव. त्यांनी नकार दिला, माझ्याकडून होणार नाही म्हणे. असं या भागवतामध्ये असंख्य कूट महर्षींनी टाकलेली होती आणि आहे.